नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे बैलगाडा शर्यत महाराष्ट्रात शान. तर मंडळी, आज आपण भव्य असं बैलगाडी शर्यतीचं मैदान उद्या पार पडणार आहे, त्या मैदानाविषयी चर्चा करणार आहोत. तर मित्रांनो, उद्या आपल्या सर्वांचा लाडका मावळ मुळशीकरांची अनबान शान आणि तुमचं आमचं काळीज बकासुर देखील उद्या फलटण केसरी मैदानात येणार आहे. मित्रांनो, हे मैदान साईबाबा मंदिर शेजारील गिरवी फलटण रोड, जाधववाडी, तालुका फलटण, जिल्हा सातारा या ठिकाणी या- होणार आहे. मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका मावळ मुळशीकरांची अनबान शान, तुमचं आमचं काळीज बकासुर. बकासूरचा पायरा कॉकटेल या बैलासोबत आहे आणि आपल्या सर्वांचा लाडका रणजित सर निंबाळकर यांचा सर्जाचा पायरा अर्जुन या बैलासोबत असू शकतो. आणि आणि आपल्या सर्वांचा लाडका सलग पाच मैदानातील एक नंबरचा मानकरी चटणी भाकरीचा पैलवान राजा या बैलाचा पायरा बिनजोडचा किंग मथुर या बैलासोबत असू शकतो. मित्रांनो, उद्या बरेच नामवंत नंदी येणार आहेत, तर आपण या मैदानाला येऊन शोभा वाढवावी. आपल्या सर्वांचा लाडका बैलगाडा शर्यत महाराष्ट्र शान आपल्या चॅनलवर नवीन आला असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉलो देखील करायला विसरू नका. चला तर मग भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये.